तर हॅलो गाईज, शुभ सकाळ. R D B Rakesh Badekar YouTube चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत. तर कसे आहात मंडळी, तुम्ही मजेतच असणार. तर गाईज, मी चाललोय आता डोंबिवलीला आणि नेवाली नाक्यावर बघा कशी ट्रॉफिक आहे. मोत्याने वावला बारीक जवला, मोत्याने वावला अशुताईला वर गवला, अशुताईला वर गवला. तर गाईज, माझ्या मुलीने मला एक धवला बोलायला सांगितलंय. धवला तर धवला, त्यान पप्पा मी जे सांगेन तेच शब्द टाका तुम्ही, अशी ती बोलले. तर तिने मला शब्द येता येताच सांगितलेले. तर बघूया ते शब्द जुळतात का धवल्यामध्ये. गुलाबाचे पाणीला चाफ्याचा फुल, चाफ्याच्या पाणीला गुलाबाचा फुल, समीक्षावर नाही दोन्ही झाडाला पाणी टाकलो आलो. तर गाईज, कसा वाटला आमचा धवला सांगा तुम्ही कमेंट करून. तर गाईज, माझ्या मेवण्याने होम क्लीनअपचं दुकान खोललेलं आहे, तर ते मी तुम्हाला दाखवतो आता. तर तुम्ही बघाच आता तिथे गेल्यावर काय काय घरातलं साफसफाईच्या वस्तू वगैरे वापरण्याच्या आहेत तिथे, तुम्ही बघा आता. एम जी मार्ट, हे माझे महेश मेवणे, महेश पाटील, सगळ्या होलसेल दरात आहेत. लो मार्ट एकदम
बाबू सगळं पाहिजे ते उचल ना.
टोटली वस्तू अवेलेबल आहेत लो मार्ट मध्ये.
मम्मी कोको पान तीनशे वीस रुपये.
हे हे बघा, याची प्राइस तुम्ही बघू शकता तीनशे नव्याण्णव आहे, पण तो इथे तीनशे वीस रुपयात आहे.
मम्मी पोको पॅन्ट तीनशे वीस रुपये. झाडू आहे, खराडे आहेत.
झाडू, खराटे,
कोणी सासू आहे नसेल केली गणपती राहिले असेल तर एखादा घेऊन जा.
झाडू पण होलसेल दरात मिळतील इथे.
कोणी झाडू सासू नसेल केली तर झाडू घेऊन जा. थोडी कॉमेडी पण टाकायची.
जर कोणी आत्ताच बाथरूम बांध बांधला असेल नवीन तर इथे मग पण अवेलेबल आहेत
दहा रुपयाला, दहा रुपयाला
आंघोळ करण्यासाठी. दहा रुपयाला मग आहे बघा कसा जम्बो साईज आहे.
जम्बो साईज.
एकदा पाणी घेतलं का अख्खा तोंड धुवून होईल.
मस्त जोक मारा रे, या हस रे हलकट हस.
माझा फोटो स्क्रिप्ट करत आहेत ना. हा माझा फोटो स्क्रिप्ट करा. तुझा फोटो जर
बघा पूर्ण व्यवस्थित सेटिंग लावलेली आहे दुकानाची.
अरे बघ.
पाच लिटरची कॅन
पाच लिटरच्या कॅन्टी पण ठेवलेल्या आहेत, हँडवॉश.
हँडवॉश आहे, डिश बार आहे.
तुम्ही बघू शकता शनिवारचा बाजार इथे बाजूलाच आहे,
आहेत ना काय तो बघ ती काली पॅन्ट त्याची कोपऱ्यात बघा आतमध्ये.
तर कस्टमर कंटिन्यू चालू असतात,
किती आहे बापरे?
बघू शकता तुम्ही.
धुवा आता धुवून.
कस्टमर असे येतात की काय घेतल्याशिवाय जातच नाही, कंटिन्यू कस्टमर चालूच असतात शनिवारचा बाजार असल्या असल्यामुळे.
मम्मी पोको पॅन्ट भी है, बच्चे लोग को मम्मी पोको पॅन्ट बारीक कशाला.
ह्यो कितीला कराटा?
हा
सत्तर रुपयाला
सत्तरला. याच्यात काडी निघते का बघा तुम्ही, ती पॅकिंग बघा. मोठा पाहिजे तर मोठा पण भेटेल.
तीन का किती होता?
सत्तर रुपयाला, सत्तर रुपयाला झाडू, कराटा कराटा.
सत्तर आणि सत्तर मागे ती घेतली ना, ही घेतली, ही
नो. नाही नाही घेतलं, हीच घेतली.
चालेल. हे घे तीस आणि चाळीस, तीस आणि चाळीस किती?
बघा कस्टमर बघा.
बाटली कितीला?
हां फिनाल पासष्ट रुपये अर्धा लिटर आहे, छोटी तीस वाली आहे.
पंधरा वाली. याच्यात किती घ्यायचे?
नवी बॉटल असते ना मार्केटला भेटे वीस रुपयाला, ती पंधरा रुपयाला.
ओ किती पैसे घ्यायचे?
त्याचे चाळीस एक बॉटलचे आणि तीस, ही चाळीस आणि तीस. ही तुमची का पहिले बॉटल?
तुमची दिली ना सत्तर, चाळीस आणि सत्तर तीस घे.
चौकी तिकडे चल.
तुम्हाला लिहायचं ना पुन्हा हार्पिक आहे ना, हा हार्पिक आहे आपला पासष्ट रुपये लिटर आहे आणि पाच लिटरचा कॅन घेतला ना तर अडीचशे रुपयाला.
मला पैसे दे, दोनशे रुपये.
हे भांडी घासायचं आहे ना, तो जर पाच लिटरचा घेतला तर एकशे नव्वद रुपयाला.
एकशे
नव्वद पाच लिटर म्हणजे ही का ते नाही. हे बघ, ही ऐका, ही साठवाली आहे ना, ही साठवाली तुम्हाला दोनशे वीस रुपयाला पडेल. अजून तीनशे रुपये होतात ते.
ओ दोनशे
ही पाच लिटर can
हे बघा, मी सांगतो तुम्हाला दोन मिनिट जरा.
ही कितीला?
पाच लिटर can.
एक दीडशे रुपयाला आहे.
नाही बघून ना
किती?
दीडशे.
दीडशे रुपयाला.
डेटॉल.
अरे जड आहे, जड आहे.
हँडवॉश डेटॉल.
हे बघा, हे साठवाले आहे ना, ही एकदा वापरून बघा तुम्ही. चाळीस वाला चाळीस वाला म्हणजे काही कमी जास्त आहे.
ये टॉप लाईनचा
ही पण पाच लिटरची आहे.
ए तुझ्या संध्या लायझॉल दाखवून ये ना जरा सरळ सांग.
तो किती आहे में?
एकशे नव्वद.
हा
एकशे नव्वद.
एकशे नव्वद रुपये.
एक एक साठ रुपयाला आहे. साठ काय बोलायचं त्याला पन्नास झाडू दुसऱ्या तुम्हाला दाखवतो, घेऊ नका तुम्ही काही, खाली माहीत पडतो तुम्हाला.
चला महेश भाऊ, बाय बाय. महेश भाऊ चला.
हा हा चला.
तर चला, दुकान तर आपण पाहिलाय, आता निघूया घरी. मी आत्ता आलेलो आहे घरी आणि खूप ट्रॉफिकमध्ये वैतागलेलो. तर माझा व्हिडिओ मी आता इथेच एंड करतो. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जर माझ्या व्हिडिओ चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. Good night, bye bye, जय एकविरा.